मी धोनीला कॉलेजच्या दिवसांपासून ओळखतो. एकाच खोलीत एकत्र राहायचो, एकत्र क्रिकेट खेळायचो. दोन हजार सतरामध्ये एकत्र व्यवसाय सुरू केला. मी ब्रँड डीलद्वारे धोनीला एकशे तीस कोटी रुपयांचा व्यवसाय दिला आहे. धोनीने दोन हजार बावीस पासून मला पैसे देणे बंद केले. ही रक्कम सुमारे अठ्ठावीस कोटी रुपये आहे. त्याला पैसे द्यावे लागू नयेत म्हणून तो माझ्यावर फसवणूक केल्याचा आणि माझे नाव खराब केल्याचा आरोप करत आहेत. एक्केचाळीस वर्षीय मिहिर दिवाकर, जो क्रिकेटपटू एम एस धोनीवर त्याचे नाव कलंकित केल्याचा आरोप करतो, तो देखील क्रिकेटपटू आहे. एकोणचाळीस प्रथम श्रेणी आणि छत्तीस लिस्ट ए सामने खेळले. बिहारच्या रणजी संघात धोनीसोबत होता. दोन हजार मध्ये अंडर वजा एकोणीस विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघातही तो होता. सध्या धोनी फसवणुकीच्या आरोपांनी घेरला आहे. मिहीर दोन हजार एकवीस पर्यंत धोनीचा मॅनेजर होता.
रांची दिवाणी न्यायालयाने मार्च वीस रोजी मिहीर, त्याची पत्नी सौम्या दास आणि कंपनी अर्का स्पोर्ट्स मॅनेजमेंट यांच्याविरुद्ध फौजदारी खटला चालवण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने नोटीस बजावली असून एप्रिल एकोणीस ही तारीख निश्चित केली आहे. हे प्रकरण धोनीच्या पंधरा कोटी रुपयांच्या फसवणुकीचे आहे. चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धोनीच्या वतीने फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर मिहिरने धोनीवर मानहानीचा खटला दाखल केला होता.